त्याला अडकून तिकडे जाते का? लांब जात नसेल तेवढं. मधल्या ह्याला अडकन, मधल्या ह्याला
या ठिकाणी स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती मौजे कोटरबन या ठिकाणी साजरी.
मधल्या ह्याला वरच्या ह्याला. हा राहू दे, असा बी राहील सर का? वरी अडकन, वरी अडकन दोन
हो बाबा, थांबा थोडं.
त्या दोरीला बांधा ना सगळ्या सोबत. दोन्ही ह्याच्यात मारू सर याला खाली घे. इथे एक सात केलं बांधू, इथे एक घे खाली. चंदू ह्याला गाठ मार ना. हा, जसा ठेवला तरी मागे सारखं दादा. चंदू ये ना. ये. तुम्हाला एक नारळ फोडा. हे फोडा फोडा ना, कोणी फोडा, एक फोडा जा फोडा. मुंडे साहेबांचा अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेबांचा. लोकनेते आपल्या सर्वांचं लाडकं दैवत आदरणीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या जयंतीचा कार्यक्रमाचं आयोजन मी स्वतः केलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आमचे मार्गदर्शक सोमनाथरावजी बडे साहेब, ज्येष्ठ नेते भाजपा, त्याचबरोबर आमचे लाडके सरपंच अशोक बापू मुंडे, शालेय समितीचे अध्यक्ष संतोषजी घुले, उपाध्यक्ष आमचे मामा प्रवीण तात्या मुंडे, आमचे कोटरबन गावातले कोणत्याही क्षेत्र असलं तरी मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे दिलीप मुंडे सर, आमचे सहकारी सुभाषजी डोंगरे ग्रामपंचायत सदस्य, अरविंदजी डोंगरे ग्रामपंचायत सदस्य, प्रभाकर लक्ष्मण तिडके सर मुख्याध्यापक कोटरबन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, सुभाष मुंडे, इंदू बडे आणि बाळासाहेबजी फौजी हे सर्वजण या कार्यक्रमासाठी वेळेत वेळ काढून उपस्थित राहिले. त्याबद्दल आयोजक या नात्याने मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. मी लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम दरवर्षी घेतोय. गेली नऊ वर्षापासून कार्यक्रमाचं आयोजन करीत आलेलो आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि बीड जिल्ह्याच्या नेत्या आदरणीय खासदार प्रीतमताई गोपीनाथरावजी मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली मी कार्यक्रमाचं आयोजन करतोय. तसेच कार्यक्रम लोकनेते आदरणीय साहेब यांचा कार्यक्रम कसा घेतला पाहिजे किंवा कार्यक्रमाच्या माध्यमातून आपले साहेब कसे सर्वसामान्य माणसापर्यंत जातील, विद्यार्थ्यांपर्यंत जातील, हे दरवेळेस माझा उद्देश असतो, कार्यक्रम घ्यायचा उद्देश असतो. मी एवढंच सांगल की कार्यक्रम मी दरवर्षी आयोजन करतोय. आज जे कार्यक्रमातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना जे वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे त्यामध्ये क्रीडा साहित्य, शालेय साहित्य व व्हेज पुलाव आणि स्वीट आयटम ठेवण्यात आलेला आहे आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि आलेल्या मान्यवरांनी पण थोडं थोडं जेवण करून जायचं आहे. मी आपल्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगतो की ही प्रथा मी कधीही बंद पडू देणार नाही आणि याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम कसा घेता येईल याचा प्रयत्न आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने करेल आणि थांबतो.
या कार्यक्रमासाठी आपल्या बीड जिल्ह्याच्या माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांची उपस्थिती लाभणार होती, परंतु काय असते भया अंगी मोठेपणा, तर या यातना मोठ्या माणसांचे पाठीमागे कामं सुद्धा तेवढे मोठेच असतात, सतत ते असणारे बिझी असतात, म्हणून या ठिकाणी आज त्या कार्यक्रमाला येऊ शकल्या नाही. तरीही त्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून सुद्धा एक छोटीशी असणारी क्लिप तयार केली. क्लिपच्या माध्यमाद्वारे त्यांनी आपल्या या शाळेमध्ये त्यांचा काही जो असणारा मोलाचा संदेश असेल तो मोलाचा संदेश त्यांनी क्लिपद्वारे आपल्याला पाठवलेला आहे. ऐकूया खासदार माजी खासदार प्रीतमताई मुंडे यांचं मनोगत.
कोठरबनचे जे युवा कार्यकर्ते धनराज मुंडे हे गेली नऊ वर्ष सातत्याने मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त कोठरबन येथे विविध समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतात. यावर्षी देखील त्यांनी जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत क्रीडा साहित्य तसेच शालेय साहित्य वाटप आणि जेवणाची व्यवस्था केली आहे. मुंडे साहेबांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या आदर्शांवर वाटचाल करणं हीच खरं तर साहेबांचा वाढदिवस असेल नाही तर पुण्यस्मरण असेल ते साजरं करण्याची आपली संकल्पना आहे की साहेबांच्या संस्कारांचा विसर हा येणाऱ्या पिढीला पडू नये आणि ते संस्कार तसेच आपल्या स्मरणात राहावेत, एवढंच नाही तर ते आपल्या आचरणातही उतरावेत. यासाठी धनराजसारखे आज शेकडो कार्यकर्ते जिल्ह्यात असतील, हजारो कार्यकर्ते राज्यभरातून, लाखो कार्यकर्ते मुंडे साहेबांवरती प्रेम करणारे हे आपापल्या परीने आपलं योगदान समाज उपयोगी कार्यक्रमामध्ये देत आहेत. ही मला वाटतं खऱ्या अर्थाने मुंडे साहेबांसाठी आदरांजली ठरते. मी धनराजच्या या उपक्रमाला त्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. असेच चांगले चांगले कामं त्यांच्या हातून पुढच्या काळात घडत राहावे असे आशीर्वादही या निमित्ताने देते. आणि मुंडे साहेबांच्या आदर्शांवरती चालण्याचा जो वसा आपण सर्वांनी घेतलाय तो असाच अविरत सुरू राहावा एवढी ईश्वरचरणी या निमित्ताने प्रार्थना करून पुन्हा एकदा धनराजला या चांगल्या अशा सुंदर अशा कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
वंदन करतो. त्यांच्या जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थांना, सर्व विद्यार्थ्यांना, सर्व शिक्षक बंधूंना मी शुभेच्छा देतो. आदरणीय मुंडे साहेबांच्या जयंतीनिमित्त या गावचा युवक ग्रामपंचायत सदस्य धनु मुंडे यांनी दरवर्षी साहेबांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करतो. या वर्षी मात्र थोडा बदल करून क्रीडा साहित्य, बौद्धिकतेबरोबर शारीरिक हालचाल वाढावी म्हणून तो एक नवीन उपक्रम सुरू केला. अशा कार्यक्रमाचे अध्यक्ष गावचे सरपंच अशोक मुंडे, उपसरपंच उशिरा का होईना पण आला जेसीबीच्या धंद्यातून भास्कर मुंडे, माझे सहकारी दिलीप मुंडे, शिक्षण समितीचा अध्यक्ष संतोष दत्ता महाराज, सुभाष मुंडे, आमच्या गावचे ग्रामपंचायत सदस्य इंद्रसेन बडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला असे धनंजय मुंडे, या गाव या शाळेचे हेडमास्तर तिडके सर, त्यांचे सर्व सहकारी, सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी दरवर्षी मी जवळजवळ या कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली, पक्षात कोणत्याही होतो, परंतु साहेबांचे जयंती म्हणलं की मी उपस्थित असायचो. कारण मुंडे साहेबांचा आणि आमचा राजकीयदृष्ट्या पुन्हा सगळ्यांचेच संबंध आले वडवणी तालुक्यात. विशेष करून सांगतो, मी आजपर्यंत काय ते बोललेलो नाही राजकीय या ठिकाणी, परंतु मुंडे साहेबांचे सर्वात जवळचे संबंध आमच्या घराशी आलेले, कारण आमचे वडील संस्था चालक, आमच्या जन्माच्या वेळेस संस्था काढलेल्या आमच्या वडिलांना, म्हणजे एवढी दूरदृष्टी असणारा माणूस, शेतकरी माणूस, आणि त्या संस्थेमध्ये साहेबांचे सख्खे चुलत भाऊ दिनकर गुरुजी यांना शिक्षक म्हणून नियुक्ती दिली आमच्या वडिलांना. आणि दिनकररावचे सख्खे मेहुणे म्हणजे साहेबांचेच मेहुणे नारायणराव कराड गुरुजी आणि दुसरे साहेबांच्याच गावचे बांदासराव फड गुरुजी, ह्या तिघांना आमच्या वडिलांना त्या काळामध्ये म्हणजे जवळजवळ पासष्टच्या दरम्यान, पासष्ट सदुसष्टच्या दरम्यान शिक्षक म्हणून त्यांना घेतलं होतं. अनट्रेंड असताना, त्यावेळेस ट्रेंड ही संकल्पना नव्हती. दहावी पास असलं की शिक्षक म्हणून घ्यायचे, बारावी त्यावेळेस नव्हती, पी you see असायची, पी you see शिकलेला असलं तरी घ्यायचे. तसं दिनकरराव आणि नारायणराव आणि भानुदास फडगुरुजी यांना वडिलांना त्या काळात नियुक्त्या दिल्या त्या. आणि साहेब वंजारी वसतिगृह आंबेजोगाईला आणि दिनकर गुरुजी ते सगळे शिकायला आंबेजोगाईला असताना हे नोकरीला लागले, पण साहेबाचं शिक्षण चालू होतं, पण त्यांचं येणं जाणं चिंचवणला असायचं. त्या काळात बसेसची व्यवस्था नसायची, वडून पायी यायचं नाही तर थेटेगावरून पायी यायचं. त्या काळामध्ये आमच्या परिवाराशी मुंडे साहेबांचे संबंध आले आणि त्यावेळेस मुंडे साहेब जनसंघाचे सक्रिय कार्यकर्ते, सक्रिय एकदम अत्यंत विद्यार्थी दशेपासून त्या माणसानं राजकारणाला सुरुवात केलेली होती. आणि त्या काळात आमच्या वडिलाशी त्यांचे संबंध आले. आम्ही त्यावेळेस असेच विद्यार्थी असत आमच्या शाळेमध्ये, मंकावती विद्यालयात. आणि आमचे सर दिनकरराव, नारायणराव आणि फडसर हे तिघ शिक्षक मुंडे साहेबांच्या एकदम परिवारातले जवळचे नाही. आणि मग हे तिघं घेतल्यानंतर मुंडे साहेब वडिलाला म्हणायचे, हे तिघं घेतले तर मला बी घ्या ना अजून तुमच्या संस्थेत. साहेब वडिलांना म्हणायचे त्या काळात. हे स्वतः साहेबांनी तीन एप्रिल दोन हजार तीन माझ्या भाजप प्रवेशाच्या वेळेस स्वतः मुंडे साहेबांनी भाषणातून सांगितलं, बरं झालं पाटील, आमच्या वडिलाला ते पाटील म्हणे, तुम्ही मला शाळेत नोकरी दिली नाही नसता मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा नेताच तयार झालो नसतो, शिक्षक म्हणून चिंचवडमध्येच राहिलो असतो, असं साहेब त्यावेळेस स्वतः म्हणलेले आहेत. म्हणजे एवढे आमचे पारिवारिक समान साहेबाशी होते आणि आम्हाला डायरेक्ट नावाने साहेब बोलत. दोन हजार ब्याण्णव त्र्याण्णवच्या आपलं चौऱ्याण्णवच्या जिल्हा परिषदला केशवराव आंधळे जिल्हा परिषदला उभा असताना मी काँग्रेसमध्ये होतो, तरी मुंडे साहेबांनी मला त्यांच्या लाल दिव्याच्या गाडीमध्ये घेऊन अख्ख्या भोगलवाडी सर्कलमध्ये आम्ही प्रचार सभा घेतल्या आणि त्यावेळेस पहिले भाजपचे सदस्य आपण साहेबाच्या म्हणण्यावर आम्ही पक्ष द्वेष बाजूला ठेवून आम्ही मदत केलेली केशवरावला. म्हणजे एवढे मुंडे साहेबाचे आमचे माझ्या विद्यार्थी दशेपासून साहेबाशी संबंध आलेले आहेत. नंतर कालांतरानं मी काँग्रेसमध्ये वाढलो, काँग्रेसमध्ये मोठा झालो, एक चांगला कार्यकर्ता तयार झालो, पण साहेबाशी संबंध आम्ही त्यांची नाळ वैयक्तिक राजकारणाच्या पुढे जाऊन काही वैयक्तिक संबंध असतात ते संबंध मात्र आम्ही कायम ठेवले.
त्याच्यानंतर कालांतर मला भाजपमध्ये प्रवेश केला. मी साहेबाच्या बँकेचे, मी राष्ट्रवादीचा जिल्हा उपाध्यक्ष असताना मी साहेबाला भेटलो. म्हणलं साहेब मला जिनिंगला पैसे पाहिजे, सी सी द्या मला. साहेब म्हणले किती पाहिजे? मी म्हणलं दोन कोटी. ते म्हणले दोन कोटी देता येणार नाही, सर्वप्रथम मी एक कोटी देतो. लगेच फोन केला आणि एम डी ला सांगून टाकलं, सोमनाथजी बडे येतील त्यांना एक कोटी देऊन टाका. एका शब्दात सांगितलं. पेपर नंतर घेतले पण पैसे मला आधी विड्रॉल केले बँक प्रशासनानं आणि सर्व पेपर मी देऊन टाकले पुन्हा बँकेला. म्हणजे एवढी माणसं कसे जोडायचे, राजकारणाच्या विरहित लोक कसे जवळ ठेवायचे, ही कला साहेबानं ह्या बीड जिल्ह्यामध्ये जोपासलेली. आणि त्यांनी भाषणात हमेशा सांगितलेलं आहे, मला राजकारणात विरोधकच नाही. हमेशा म्हणित भाषणामध्ये, मला दुश्मनच नाही राजकारणात, सगळेच माझ्या जवळचे. आणि साहेब कोणत्याही पक्षाचा असो, एक सुप्त ताकद जिल्ह्यामध्ये पक्षात जरी नसला माणूस तरी जवळ ठेवायचे आणि निवडणुकीच्या काय कामाला ती ताकद साहेबाला मदत करायची. मग ती कोणत्याही स्वरूपाची असेल, मतदानाची असेल, लोक जोडण जोडून देणाऱ्याची असेल, अशी ताकद साहेबांची. म्हणून साहेब थोड्याच दिवसात लोकनेते झाले. नेता कुणा राजकारणात तुम्ही पन्नास वर्षे राहा, नेता होता येत नाही. नेता होण्यासाठी त्याला वेगळीच पात्रता, त्याला वेगळेच गुण, त्याला वेगळा स्वभाव, त्याला त्याला कामाची पद्धत ही वेगळी ठेवावी लागते. नेता कुणालाही होता येत नाही. तुम्ही पाहिला असाल जिल्ह्यामध्ये अनेक लोक तयार झाले राजकारणी, नेते नाही तयार झाले. नेता म्हणजे तिकीट असे पत्ते टाकल्यासारखं तिकीट वाटतो नेता, त्याला नेता म्हणायचं. मुंडे साहेब महाराष्ट्रातले असे तिकीट टाकायचे, क्षणात जागा बदलायची, ही नाही पाहिजे का ह्याच्या बदल्यात त्या पक्षाला तिथं तडजोड, ह्याला इथं, एका क्षणात निर्णय. निर्णय क्षमता असली जबरदस्त होती साहेबाची की कोणत्याही निर्णय पांबळीत ठेवत नव्हते, ते लांबवत नव्हते, झटपट निर्णय घ्यायची क्षमता साहेबा होती. म्हणून राजकारणामध्ये ते जे पाहिजे त्या पातळीपर्यंत त्यांना पोहोचता आलं, उंचीपर्यंत पोहोचता आलं. आता पाहतो आपण त्यांच्या पाठीमाग पावलावर पाऊल टाकलं. खासदार ताई पंकजाताई मंत्री राहिल्या, त्यांच्याच कुटुंबातले धनंजयजी मुंडे साहेब हे सुद्धा मंत्री राहिले. म्हणजे त्या नावामध्ये, त्या शाळेमध्ये, त्या कुटुंबामध्ये नेतृत्वाखाली, विचाराखाली तयार झालेली पिढी सुद्धा आज महाराष्ट्राचं बीड जिल्ह्याचं नेतृत्व करते. म्हणजे एवढा तगडा विचार एवढे नेतृत्व तयार करणारी त्यांच्या नंतरची पिढी साहेबांना या जिल्ह्यामध्ये तयार केली. त्याच्यामुळं मुंडे साहेबांची जयंती आता जयंती आपण जे अद्वितीय व्यक्तिमत्व, असाधारण व्यक्तिमत्व, त्यांच्याच जयंत्या साजऱ्या होतात. सटर बटर माणसाची जयंती होती का साजरी कधी? कुणाच्या लवकर त्याचं वर्ष श्राद्ध करीत नाही खेड्यापाड्यात. आता चार पाच दोन तीन लेकरं जर असते त्याला वाटतं तो करील आणि त्याला वाटतं तो करील, एवढं सुद्धा होईना. पण आज जिल्ह्यामध्ये उद्या बारा डिसेंबर ही महाराष्ट्रात साहेबांची जयंती साजरी होते. मोठ्या प्रमाणात पुण्यतिथी सुद्धा साहेबांची साजरी होते. ह्याच्या पाठीमागं त्यांनी थोड्या कालावधीमध्ये राजकारणामध्ये घेतलेली झेप, लोकांना दिलेला विश्वास, त्यांची मेहनत, सर्व जाती धर्मासाठी केलेलं कार्य हेच त्यांच्या जमेची बाजून हेच त्यांना द्योतक ठरलेले लोकनेता होण्यामध्ये. म्हणून आज मला बोलवलं जणून चांगल्या कार्यक्रमासाठी, त्याच्याबद्दल ग्रामस्थांचं, शालेय व्यवस्थापनाचं, धनुचं, सर्वांचं सर्वांना धन्यवाद देतो. आणि माझ्यामार्फत मुलांना उद्या प्रत्यक्ष साहेबांची उद्या जयंती, त्यासाठी माझ्यामार्फत बिस्किट वाटपासाठी मी पंधराशे रुपये माझ्या स्वतःमार्फत मुख्याध्यापक श्री तिडके सरांना पार्ले बिस्किट प्रत्येक मुलाला एक देता यावा उद्याच्या जयंतीनिमित्त साहेबांच्या, म्हणून मी त्यांच्याकडे सुपूर्द करतो. आपण सगळे उशीर होऊन सुद्धा थांबलात, आमचे विचार ऐकले, आमचा आदरातिथ्य केला, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीनाथ.
छान आहे का? छान आहे नक्की छान आहे. काय छान आहे? जामून छान छान आहे का? व्हेज पुलाव छान आहे? जामून छान आहे.
जामून छान आहे. मला वाटलं व्हेज पुलाव छान आहे, जामून छान आहे.
ए जेवा ना तुम्ही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया श्री संत भगवान बाबा की, श्री संत भगवान बाबा की.
बसा बसा पोरांनो, बसून घ्या तुम्ही. बसा तिकडे, जागा आहे ना पलीकडे, बसून घ्या. बसून घ्या, चला. ए थांब, आलो आलो, थांब. त्यांना जास्त आले.
ताटात उरू देऊ नका.
काय दीपक भात आण.
यश काय पाहिजे यश?
तुला काय पाहिजे रे? भात
याला.
यश भात का?
ए, ए, थोडा थोडा एकदा जिथं पडली, थोडा थोडा ते पुन्हा पोरं करून दिले. आणि त्याच्यात.